श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे मंगळवार आणि आज आहे चैत्र पौर्णिमा आणि आजच्याच दिवशी आहे हनुमान जन्मोत्सव. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमानाचा जन्म झाला म्हणून या दिवशी हनुमान जन्मोत्सव साजरा केला जातो. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा येते, परंतु प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. चैत्र महिन्या महिन्यामध्ये येणारी पौर्णिमा ही खूप विशेष आणि महत्त्वाची मानली जाते, कारण चैत्र महिन्यामध्ये आपण नवरात्री साजरी करत असतो आणि म्हणून या पौर्णिमेचं महत्त्व हे खूप अधिक पटीने सांगितलं जातं. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की या पौर्णिमेच्या दिवशी भगवान श्री हरी श्री विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा करत असतो. यांना प्रसन्न करून घेण्यासाठी सेवा आणि उपाय केले जातात. असं म्हटलं जातं की पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावर जागृत अवस्थेमध्ये असते आणि सायंकाळी नऊ ते पहाटे तीन वाजेपर्यंत तिची सेवा, उपासना, उपाय करणाऱ्यांना धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. म्हणून या पौर्णिमेचं महत्त्व हे खूप सांगितलं जातं. आजच्या या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी असा लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी उपाय सांगणार आहे. संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत अशी एक वस्तू आपल्या घरामध्ये जाळायची आहे. ही वस्तू घरात जाळल्याने घरातील पितृदोष, वास्तुदोष, नकारात्मकता, वाईट शक्ती, करणीबाधा, शत्रुबाधा नष्ट होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य हे देखील नष्ट होईल आणि आपल्या घराची, आपल्या संपूर्ण कुटुंबाची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, पैशांच्या सर्व अडचणी दूर होतील. असा हा एक उपाय आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. हा उपाय तुम्हाला योग्य पद्धतीने समजावा यासाठी व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर पहा, आपल्याला हा उपाय आज चैत्र पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी सहा नंतर रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय केला तरीही चालेल. तर बघा, बरेच जण काही उपाय असतात ना, तर ते रात्री अकरा नंतर ते बारा वाजेपर्यंत करत असतात, कारण ही जी वेळ असते ना ती लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्याची खूप चांगली वेळ असते. पौर्णिमेच्या दिवशी या दिवशी आणि अमावस्या या दिवशी बरेच जण रात्री बारा वाजता उपाय हे केले जातात, करतात सुद्धा. परंतु आपण हा उपाय संध्याकाळी सहा वाजलेपासून ते रात्री बारा वाजेपर्यंत कधी हा उपाय करू शकतो. आपल्याला लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्या घरातील इडापिडा, नकारात्मकता, काही दोष, अडचणी असेल तर ते दूर करण्यासाठी, घरात सतत मतभेद, भांडण, कलह या गोष्टी घडत असतील, घरामध्ये सतत आजारपण असेल, एक व्यक्ती आजारी पडली की लगेच दुसरी व्यक्ती आजारी पडत असेल आणि अशातच आपल्या घरात आलेली लक्ष्मी जी आहे म्हणजेच पैसा जो आहे तो निघून जात असतो, म्हणजेच आपल्याकडे लक्ष्मी टिकत नाही, लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न नाही, म्हणून आपल्याला हे जे उपाय आहेत ते विशिष्ट तिथीवरती करायचे असतात.
आपल्या सर्वांनाच माहीत आहे की कापूर आपण आपल्या पूजेमध्ये हा नेहमी वापरत असतो. जेव्हा आपल्या घरामध्ये छोटी मोठी काही पूजा असते किंवा एखादी विशिष्ट तिथी असते तेव्हा आपण दोन कापुराच्या वड्या का होईना आपल्या घरामध्ये आवर्जून जाळत असतो. कापुराच्या वड्या आपल्या घरामध्ये जाळल्याने घरामध्ये एक सकारात्मकता येते. तिथे असणारे काही दोष असेल, काही नकारात्मक ऊर्जा असेल तर ती कापूर जाळल्याने या कापुराच्या धुराने घराबाहेर निघून जात असते आणि तिथली संपूर्ण जागा जी असते ना तर ती शुद्ध होत असते. तिथलं वातावरण शुद्ध तयार होत असतं आणि म्हणूनच ती पूजा किंवा ते कार्य जे आहे ते निर्विघ्नपणे पार पडत असतं. तिथे कुठलेही विघ्न येत नाहीत. अगदी त्याच प्रकारे आपलं घर सुद्धा संपूर्णपणे शुद्ध व्हावं, घरातले सगळे दोष निघून जावे यासाठी पौर्णिमेला हे उपाय केले जातात, जेणेकरून आपल्या घरातील दरिद्री, गरिबी ही निघून जाईल आणि घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करेल. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सायंकाळी आपल्या देवघरामध्ये सहाच्या अगोदरच आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. पौर्णिमा आहे, हनुमान जन्मोत्सव आहे आणि म्हणून आपल्या देवघरामध्ये सहाच्या अगोदरच तुम्हाला दिवा, धूप, दीप, अगरबत्ती लावून घ्यायची आहे. तुळशीजवळ सुद्धा तुम्हाला एक दिवा लावून घ्यायचा आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपायासाठी तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे. ही पणती घेतल्यानंतर ना तुम्हाला मूठभर तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ घेतल्यानंतर तुम्हाला पाच कापुराच्या वड्या ठेवायच्या आहेत त्या तांदूळावरती आणि दोन अखंड लवंग, ज्याला फूल असेल समोर अशा दोन अखंड लवंग आणि तीन अखंड वेलची जी असते ती तुम्हाला घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, थोडीशी पिवळी मोहरी हातात घ्यायची आहे आणि जर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील त्या मुलांवरून तुम्हाला डोक्यापासून अगदी खालीपर्यंत पायापर्यंत तुम्हाला सात वेळा उतरवून घ्यायचे आहे. घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी राहत असेल, औषधं चालू असतील, दवाखाना चालू असेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला सात वेळा उतरवून घ्यायचे आहे. यानंतर ही जी मोहरी आहे ती देवघरामध्ये कापूर प्रज्वलित केल्यानंतर त्या कापुराच्या वड्यावरती टाकायची आहे. त्याचबरोबर शुद्ध गाईचं तूप सुद्धा त्या कापुरावरती थोडंसं टाकायचं आहे. यानंतर ही जी पणती आहे तर ती उचलून देवघरावरून ओवाळून घ्यायची आहे. आपण जशी आरती करतो अगदी त्याप्रमाणे ही पणती तुम्हाला देवघरावरून ओवाळून घ्यायची आहे. त्याचबरोबर त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला पसरवायचा आहे. तुमच्या घराच्या अगदी प्रत्येक कानाकोपऱ्यात तुम्हाला हा धूर पसरवायचा आहे आणि हा धूर घरामध्ये पसरवत असताना तुम्हाला श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा सतत जप करत राहायचा आहे. यानंतर ही पणती आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती घेऊन जाऊन दरवाजाच्या बाहेर म्हणजे मुख्य दरवाजाच्या बाहेर अगदी मधोमध ठेवून द्यायची आहे.
हा उपाय करत असताना आपल्या घराचे सर्व दरवाजे आणि खिडक्या ह्या उघड्या राहू द्यात, जेणेकरून आपल्या घरातील अलक्ष्मी घराबाहेर जाईल आणि घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करेल. बघा, लक्ष्मी त्याच घरामध्ये जाते जे घर पवित्र शुद्ध असतो, त्या घरामध्ये कुठलेही दोष नसतात. ज्या घरामध्ये अलक्ष्मी नसेल तिथे लक्ष्मी प्रवेश करत असते. म्हणजेच ज्या घरामध्ये अलक्ष्मी आहे तिथे लक्ष्मी कधीच प्रवेश करत नाही. आणि पौर्णिमा तिथी ही लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी खूप प्रभावी आहे आणि यामुळेच आपल्या घरातील अलक्ष्मीला आपल्याला घराबाहेर काढायचं आहे आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मीला प्रसन्न करून घरामध्ये प्रवेश करवायचा आहे आणि आपल्या घरामध्ये ती माता लक्ष्मीला स्थिर करायचं आहे. अखंड वास आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा राहावा म्हणून आपल्याला हा उपाय पौर्णिमेला करायचा आहे. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.